gandh navyacha भाग पाच. पिहूचे घर. सकाळचे सॉफ्ट लाईट्स, खिडकीतून येणारा निसर्गप्रकाश, पण वातावरणात एक प्रकारचा ताण. आईच्या हातात एक चहाचा कप होता, पण ती पीत नव्हती. तिचे डोळे दरवाजाकडे होते, जणू ती कोणाची तरी वाट बघत होती. तेवढ्यात दरवाजा हलकेच उघडतो. पीहू घरात येते. हातात तिचा टिफिन बॅग होता आणि काही एक नोट्स फाईल होत्या. आई थेट आवाजात, कुठे गेली होतीस इतक्या वेळ? पिहूचा चेहरा थकलेला पण संयम ठेवलेला दिसत होता. पीहू शांतपणे स्लीपर काढत, शाळेत. एका विद्यार्थ्याच्या पालकांसोबत बोलणं होतं आणि नंतर स्नेहाशी भेट झाली. आई जोरात कप टेबलावर ठेवते. आवाज एकदम घरभर घुमतो. निर्मला किचनमधून बाहेर येते. हळू आवाजात. आई उठून उभी राहते. हे रोजचंच झालंय तुझं. त्या मुलीच्या बाबाशी भेटत राहतेस, नाते वाढवत राहतेस. लोक काय म्हणतील? पीहू तिच्या डोळ्यात सरळ बघत, पण आवाज न वाढवता. लोकांचं आयुष्य मी जगत नाही आई, आता माझं आयुष्य मीच ठरवेन. निर्मला ती थोडी गोंधळलेली पण गप्प, काहीच बोलत नाही. आई थोडं पुढे येत रागात, तुझ्या हातून चुकलंय. आता आम्ही बघतो पाहतो काय करायचं ते. लग्नाचं स्थळ येतंय पुढच्या आठवड्यात, तयार राहा. पीहू एक पाऊल पुढे घेत, दोन्ही हात पाठीमागे धरून, कोणत्याही मुलासमोर मला बघणं, माझं मूल्यमापन करणं हे मी सहन करणार नाही. मी माझं लग्न, माझं भविष्य स्वतःहून ठरवेल. हे बोलताना पिहूच्या डोळ्यात पाणी येते. पाणी आलं होतं, पण ती ढाळत नाही. तिचा आवाज खंबीर होता. त्यात तुटलेपण होते, पण कमकुवतपणा नाही. स्नेहा हळू आवाजात आईकडे बघत, आई, पीहू काही चुकीचं करत नाही. तिला थोडा वेळ द्यायला हवा. आई तिच्याकडे बघते, एक कटाक्ष टाकते आणि ताडकन खुर्चीत बसते. वातावरण एकदम स्तब्ध झाले होते. काही सेकंद कोणीच काही बोलत नव्हतं. मी आता मागे फिरणार नाही. वेळ आलीय स्वतःला शोधायची. पीहू स्वतःशीच पक्क विचार करत बोलते. पुण्यातील एक शांत आणि सौम्य ओपन कॅफे. सकाळचे साडेदहा वाजले होते. कॅफेत मंद लाईट्स, मागे शांत संगीत वाजते. झाडांखाली टेबल्स, कपल्स, कॉलेज फ्रेंड्स, एक आरामदायक माहोल होता. बाहेरून झाडांमधून झिरपणारा प्रकाश. स्नेहा आणि आदित्य एका कोपऱ्यातील टेबलावर बसलेले होते. त्यांच्या टेबलवर दोन कॉफीचे मग आणि एकाच मोबाईलवर दोघं काहीतरी पाहत होते. स्नेहा हसत, हे बघ, ही जुनी ग्रुप फोटो. माझे केस काय वाईट वाटत होते गं त्या काळात. आदित्य मोबाईल बघत, नाही गं, मला तर त्या फोटोतली हसरी स्नेहा आजही आवडते. थोडं थांबतो, त्या दिवसांमध्ये सगळं सोपं होतं ना? स्नेहा, हो ना. प्रॉब्लेम्स होतेच, पण त्या तेव्हा सोल्युशनसुद्धा सोपे वाटायचे. तेवढ्यात मागून कुणीतरी आवाज देतो, स्नेहा! दोघे वळतात. एक तीसच्या आसपासचा नीट्स कपड्यातला थोडा स्टायलिश पण साधा चेहरा. रोहन. स्नेहा काही क्षण ओळखून पाहते आणि मग ओळखते. स्नेहा उठून थोडी चकित होत. रोहन? अरे, इतक्या वर्षांनी तू इथे? रोहन: हो, काही कामासाठी आलो होतो. अचानक ही भेट झाली. आदित्यकडे पाहतो. हाय आदित्य. आदित्य थोडं संयमी पण सभ्यपणे, हाय रोहन. तीनही जण क्षणभरात एक अनोळखी हळव्या गोंधळात गुंततात. रोहन: तुम्ही अजून संपर्कात होता का? स्नेहा थोडं हसत, नाही, म्हणजे खरं सांगू, फारसं कोणी कोणाशी राहिलोच नाही. तू काय करतोस आता? रोहन बँगलोरमध्ये होता काही वर्ष, आता पुण्यात आलोय. इथे एक छोटा स्टार्टअप सुरू करतोय आणि म्हटलं जुन्या मित्रांना भेटावं. तीव्र नजर आदित्यवर टाकतो. स्नेहा: वा, छानच. पण अचानक इथे कसा? रोहन: इथेच कामासाठी आलो होतो. बाहेरून येताना तू दिसलीस, म्हटलं एकदा भेटून जावं. थोडं ऑकवर्ड सायलेन्स होतं. आदित्य तो तोडतो. आदित्य: छान वाटलं भेटून, पण आम्ही निघणार होतो आता. रोहन: अरे, अजून थोडा वेळ नाही का? स्नेहा थोडं संभ्रमात आदित्यकडे पाहून, नाही रे, आपली दुसरी एक अपॉइंटमेंट आहे. तू पुण्यातच आहेस ना आता? रोहन: हो, पुन्हा भेटू. आदित्यकडे पाहत सौम्यपणे, बाय. रोहन निघतो. स्नेहा आणि आदित्य परत बसतात, पण दोघेही शांत होते. ती कॉफीचा घोट घेत. स्नेहा: तुला अस्वस्थ वाटलं ना? आदित्य सपाट आवाजात, थोडं. कॉलेजमध्ये रोहन खूप जवळचा होता. अगदी तू त्याच्याशी खूप जोडलेली होतीस. स्नेहा मधुर पण ठामपणे, हो, जोडलेली होते. पण आता मी इथे आहे, तुझ्यासोबत. भूतकाळ परत आला म्हणून काही बदलत नाही आदित्य. आदित्य हसत तिच्या हातावर हात ठेवतो. माझा प्रॉब्लेम रोहन नाहीये. माझा प्रॉब्लेम त्या मागे गेलेल्या भावना आहेत. मला फक्त आपल्यात स्पष्टता हवी असते. स्नेहा: ती आहे काय आणि कायम होती. पण तू असं गोंधळून जाशील असं मला वाटत नव्हतं. दोघं एकमेकांकडे शांत नजरेने पाहतात. स्नेहा: या क्षणात आपलं काय आहे ते खूप सुंदर आहे. आदित्य, प्लीज त्यात त्या जुन्या सावल्या घेऊन येऊ नकोस. आदित्य: नाही येणार, मी वचन देतो. एक छोटे स्मित हास्य दोघांच्याही चेहऱ्यावर येतो. एक नवा गंध हवेत पसरतो. दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेची स्टाफ मीटिंग होती. रूममध्ये. सकाळचे साडेदहा वाजले होते. खोलीत टेबलाभोवती सात ते आठ शिक्षक, मुख्याध्यापक, काही विशिष्ट सदस्य बसलेले होते. एक फाईल टेबलावर होती. वातावरण थोडं गंभीर होतं. प्रत्येकजण शांत बसलेला होता. पीहू एका कोपऱ्यात चेहऱ्यावर संयम ठेवत बसली होती, पण डोळ्यात गहन शांतता होती. मुख्याध्यापक बोलायला सुरुवात करतात. मुख्याध्यापक देशपांडे सर: सर्वांनी फाईल वाचली आहे का? पीहू मॅडमच्या वर्गातील पालकांची तक्रार गंभीर आहे. त्यांना वाटतं की काही वेळा पीहू मॅडमच्या वागणुकीत अतिभावनिकता असते आणि काही निर्णय व्यक्तिनिष्ठ असतात. शिक्षकांमध्ये कुजबूज होत होती. पीहू शांत ऐकत असते. शिवांगे मॅडम: माझ्या मते पीहू मॅडम आपल्या विद्यार्थ्यांना समजून घेणाऱ्या शिक्षकांपैकी एक आहेत. एक दोन पालकांच्या तक्रारीवरून आपण असा निर्णय घेणं योग्य नाही. राहुल सर थोडे कडक, पण शाळेच्या प्रतिमेचा प्रश्न आहे. काही घटनांमध्ये पालकांनी थेट व्यवस्थापनाशी संपर्क केला आहे. ते दुर्लक्ष करणं धोकादायक आहे.
पीहू थोडी थरथरते, पण उठून बोलायला सज्ज होते. पीहू शांतपणे, स्पष्ट आवाजात, माफ करा, मी बोलू का? मुख्याध्यापक, हो, नक्की बोला. पीहू, माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मी त्या मान्य करते. पण प्रत्येक निर्णय विद्यार्थ्यांच्या हितासाठीच घेतला आहे. मी एकटी पालकांच्या अपेक्षा आणि विद्यार्थ्यांची गरज यामध्ये तोल सांभाळण्याचा प्रयत्न करत होते. थोडा पॉज घेत सगळे त्याच्याकडे बघतात. पीहू, मला माहीत आहे की मी थोडी भावनिक आहे. पण याच भावनांनी मी माझ्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात बदल घडवले आहेत. जे तक्रार करतात त्यांनी माझ्या वर्गात एक दिवस बसावं, मग त्यांना उत्तर सापडेल. खोलीत शांतता पसरली होती. देशपांडे सर विचारात पडतात. मुख्याध्यापक, ठीक आहे, मी व्यवस्थापनाशी चर्चा करून निर्णय घेईन. तोपर्यंत पीहू मॅडम, पुढील एक आठवडा तुम्हाला वर्गशिक्षक पदावरून थोडं बाजूला ठेवावं लागेल. या काळात तुम्ही इतर सहकारी कामात सहभागी व्हा. तीव्र शांतता होती. पीहू क्षणभर गप्प होती. मग ह हलकं डोकं हलवते. पीहू, ठीक आहे सर. स्नेहा दूर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर काळजी दिसत दिसते. ती काही बोलणार इतक्यात पीहू हलकंसं हसते आणि म्हणते, पीहू, काही वेळा थांबणे हे पुढे चालण्याचा भाग असतो. मीही वेळ घेईन, पण थांबणार नाही. पीहूच्या डोळ्यात वेदना आहे, पण आत्मविश्वास अजूनही झळकत होते. व्यवस्थापनाने निर्णय घेतला, पण तिने हार मानली नाही. राऊत निवास. विराटचं होम ऑफिस. वेळ सकाळी नऊ वाजता. मोठ्या खिडकीतून आत येणारं मृदू ऊन. खोलीत एक कोपऱ्यात ठेवलेली पुस्तकं आणि टेबलावर विविध फायली. विराट टेबलाजवळ बसला. हातात कॉफीचा मग होता. त्याचा चेहरा शांत असला तरी डोळ्यात गडद विचार होते. समोर लॅपटॉप सुरू होते, पण लक्ष नव्हतं. दरवाजावर हळू आवाज होतो. आदित्य दरवाजातून डोकावत, दादा, डिस्टर्ब तर करत नाही ना? विराट हसण्याचा प्रयत्न करत, नाही रे, ये. तू कधीपासून नॉक करतोय? आदित्य आत येतो. हातात त्याने दोन कप कॉफीचे होते. आदित्य, तुझी कॉफी पाहून वाटलं आज तुझ्यासोबत थोडं शांत बसावं, पण आता वाटतं काहीतरी गंभीर आहे. विराट, गंभीर नाही, पण महत्त्वाचं आहे. विराट एका फाईलमध्ये कागद दाखवतो. Request for staff transfer. Aditya गोंधळलेला, हे काय? विराट थोडं थांबून, मी पिहू मॅडमच्या बदलीसाठी शिफारस केली आहे शाळेच्या मॅनेजमेंटकडे. मेल पाठवलाय. आदित्य दचकून बसतो. काय? पण का? तूच सांगितलं होतंस ना की तिचं शिकवणं, तिचं समजून घेणं हे सगळं वेगळं आहे. मग हे असं अचानक का? विराट उठतो. बघत बोलतो. बागेकडे बघत बोलतो. विराट गंभीर स्वरात, कधी कधी काही नात्याचं नाव नसतं, पण त्याचं अस्तित्व जाणवतं. तिचं असं मला वाटू लागलं होतं. तिचा आवाज, तिचं शांत बोलणं, मन माझं मन हलवू लागलं होतं. पण काव्या? काही क्षण शांत होतो. विराट, काव्या रडली खूप.
काल रात्री झोपताना म्हणाली, "बाबा, मी काही चुकीचं केलं का? माझ्या मॅडम माझ्याशी बोलतच नाहीत आता. त्या एका प्रसंगामुळे तिच्या मनात शंका आली आणि हे मी सहन करू शकत नाही." आदित्य शांत पण ठामपणे, म्हणजे तू तुझ्या मुलीला कुठेही दुखवायचं नाहीस हे समजतं, पण दुसरी बाजू? पिहू मॅडमनी कधीही काव्याला अपमानित केलं नाही आणि तू स्वतः म्हणालास, गैरसमज झाला असेल. विराट त्याच विचारात हरवलेला खिडकीशी उभा होता. विराट, मी स्वतःला थांबवायचं ठरवलंय. तिच्याबद्दल वाटणाऱ्या भावना त्या वाढू लागल्या होत्या आणि हे मी बरोबर मानत नाही. एक शिक्षक, एक कर्मचारी, तिला त्याच नजरेनं बघायला हवं. म्हणून मी ठरवलंय, अंतर ठेवणं आवश्यक आहे. आदित्य थोडा कडक आवाजात, पण हे अंतर तू इतरांवर थोपवतो आहेस. दादा, बदलीचा निर्णय तुझं मन शांत करेल का, की अपराधी वाट वाटच वाढवेल? विराट डोळे मिटतो, चेहरा गंभीर, त्या कागदाच्या फाईलवर नजर टाकत. विराट हळू आवाजात, तिचं इथं राहणं माझं शांत राहणं अशक्य करेल. मी कमजोर नाही, पण ती मला अस्वस्थ करते आणि काव्याचा चेहरा मी विसरू शकत.
शकत नाही. आदित्य मूकपणे त्याच्याकडे बघतो. मग उठतो. त्याच्या टेबलावर कॉफी ठेवतो. आदित्य, ठीक आहे. निर्णय तुझा आहे. पण लक्षात ठेव, काही वेळा आपण जे टाळतो तेच आपल्याला आयुष्यात हवं असतं. नंतर समजतं, खूप उशीर झाल्यावर. आदित्य निघून जातो. विराट शांतपणे त्याच्यामागे बघतो. मग एक दीर्घ श्वास घेतो. फाईल उघडून पुन्हा एकदा ती रिक्वेस्ट लेटर हातात घेतो आणि दार हळूच बंद होतं. मुख्याध्यापकाची कॉन्फरन्स रूम. वेळ दुपारी अडीच वाजता. मोठी बैठकीची खोली होती. टेबलावर फाईल्स, नोटपॅड्स आणि पाण्याचे ग्लास ठेवलेले होते. खोलीत गंभीर वातावरण होते. देशपांडे सर, मुख्याध्यापक, दोन वरिष्ठ शिक्षक, पालक प्रतिनिधी आणि पिहू मॅडम उपस्थित आहेत. दाराजवळ शाळेचा मदतनीस उभा आहे. बाजूला एका खुर्चीत काव्या शांत बसलेली होती, डोळे खाली घालून. देशपांडे सर गंभीर आवाजात, काव्या राऊत, आपल्या शाळेतील चांगली विद्यार्थिनी. पण मागील काही आठवडे ती सतत उदास आहे, लक्ष लागत नाही आणि दोन वेळा ती वर्गातून निघूनही गेली. एका वेळी तर एका मुलीशी जोरात भांडली. आज आपण इथे तिच्या वर्तनावर निर्णय घेण्यासाठी जमलो आहोत. पिहू मॅडम हळूच तिच्याकडे बघतात. काव्या काहीही न बोलता फक्त जमिनीवर नजर लावते. पालक प्रतिनिधी थोडा कठोरपणे, असे प्रसंग इतर मुलांवर वाईट परिणाम करतात. आम्ही समजू शकतो की काव्याचं कुटुंब थोडं वेगळं आहे, पण शाळेतील शिस्त मोडली जात आहे. वरिष्ठ शिक्षिका, ती खूप संवेदनशील आहे सर. मी तिला अनेक वेळा एकटी रडताना पाहिलं आहे. पण तिला धाकाने नाही, प्रेमाने हाताळणे गरजेचं आहे. त्यावेळी दार हलकेच उघडतं. विराट राऊत आत येतो. त्याचा चेहरा गंभीर, त्याच्या नजरेत चिंता आणि अधीरपणा आहे. विराट, माफ करा, मी उशिरा आलो. मला याबद्दल सांगण्यात आलं. मी स्वतः इथे हजर राहणं गरजेचं समजलं. देशपांडे सर, विराटजी, आपल्या मुलीचं वर्तन चिंतेचं ठरतंय. तुम्हाला वाटतंय तिला थोड्या काळासाठी शाळेपासून ब्रेक घ्यायला सांगावं? विराट अवाक होतो. पिहू मॅडम क्षणभर उठणार होतात, पण संयम राखतात. सर, मी वडील आहे, पण कधी कधी मला वाटतं मी फक्त जबाबदारी घेतली आहे, पण तिला समजून घेतलं नाही. काव्याची आई गेल्या गेल्यावर तिला खूप काही गमवावं लागलं. तिचं बोलणं बंद झालं, हसणं थांबलं आणि मी फक्त वेळेवर जेवण, शाळा आणि अभ्यास पाहत राहिला. काव्या डोळे भरून पाहते. एक टपोरा अश्रू गालावरून ओघळतो. पिहू मॅडम हळू आवाजात सरांकडे बघून, सर, मला एक विनंती आहे. कृपया तिला शाळेबाहेर नका काढू. ती बाहेर जाईल तर पुन्हा शाळेशी संबंधच तुटतील. मी तिच्यासाठी वेळ देईन. मी तिची गा गार्जियन मेंटर होईन. दररोज थोडा वेळ तिच्यासोबत घालवीन. वरिष्ठ शिक्षिका हसत, तिच्यासाठी दुसरी कोण असू शकते मॅडम? ती तुमच्यावर विश्वास ठेवते. देशपांडे सर थोडं हसत, ठीक आहे, आम्ही निर्णय बदलतो. काव्या शाळेत राहील, पण पुढील एक महिना तिचं समुपदेशन आणि तुमचं मार्गदर्शन आवश्यक आहे. काव्या पिहू मॅडमकडे बघते. पिहू मॅडम तिचा हात अलगद धरतात. दोघींच्या डोळ्यात पाणी, पण आता त्यांचा जिव्हाळा आहे आणि एक विश्वास. विराट हळू आवाजात, धन्यवाद खरंच. काव्याच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा एक हलकं हास्य फुलतं. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.